जनसुविधे अंतर्गत कामांना मंजुरी मिळत नसल्याने अकोला जिल्हा परिषद सदस्यांनी फेब्रुवारी रोजी जिल्हा नियोजन अकोला अधिकाऱ्यांच्या कक्षात ठिय्या आंदोलन केले आहे. याबाबतचे पत्रही जिल्हाधिकारी यांना देण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाबाबतचा प्रस्ताव मंजुरीसाठी नियोजन विभागाने पालकमंत्र्यांनाही पाठवला आहे. मात्र तेरा कोटी एकोणपन्नास लाखांच्या कामाचे नियोजन आठ महिन्यांपासून रखडले आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत ग्रामपंचायत हद्दीत यात्रा स्थळांचा तीर्थक्षेत्र विकास जनसुविधांसाठी अनुदान देण्यात येते. त्यानुसार जनसुविधा अंतर्गत स्मशानभूमी, दफनभूमी त्यासाठी भूसंपादन, विद्युतीकरण, जमीन सपाटीकरण, स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता करणे, ग्रामपंचायत भवन, आवारभिंत, गावातील अंतर्गत रस्ते, भूमिगत गटार बांधणे, घनकचरा व्यवस्था करणे तर आदी कामे करता येतात. तर दरम्यान या कामांना मंजुरी मिळत नसल्याने शिवसेनेचे जिल्हा परिषद गटनेते गोपाल दातकर यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे.
हो, आज तुम्ही हा ठिय्या आंदोलन केलं, त्यासाठी काय मागणी आहे?
जिल्हा नियोजन समितीमार्फत जिल्हा परिषदेला जो नियतव्यय मंजूर झाला त्यातील जनसुविधा आणि तीर्थक्षेत्र विकास हा निधीसुद्धा आहे. तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने जे जिल्हा परिषदेला पत्र दिलं की जनसुविधा आणि तीर्थक्षेत्रासाठी जो नियतव्यय आहे त्याच्या दीडपट नियोजन करून आपण जिल्हा परिषदेनं प्रस्ताव द्यावा. त्याप्रमाणे तेवीस सहा दोन हजार तेवीसच्या सभेत ठराव क्रमांक अकरानुसार जनसुविधा आणि तीर्थक्षेत्रांच्या कामाची निवड जिल्हा परिषदेने केली आणि तसा प्रस्ताव हा जिल्हा नियोजन समितीकडे पाठवला, परंतु गेले आठ महिने झाले अजूनही त्याची मंजुरात झाली नाही. इतर यंत्रणांचे सर्व निधी वितरण झाला, सर्व कामांना मंजुरी झाली, निधी वितरणसुद्धा झाला, परंतु हेतुपुरस्सर हा निधी या कामांची मंजुरात पालकमंत्र्यांनी दिली नाही. एकीकडे हे सरकार म्हणते आम्ही हिंदुत्वाचं सरकार आहे आणि दुसरीकडे तीर्थक्षेत्र विकासाचा जो निधी आहे तो निधी यांनी थांबवलेला आहे. आज जिल्ह्यातल्या अनेक गावात ग्रामपंचायती नाहीत, अनेक गावात स्मशानभूमीचे शेड नाहीत. अशा वेळेस ही सर्व कामांची निवड करून जिल्हा परिषदेने तेवीस तीन तेवीस सहा दोन हजार तेवीस रोजी कामाची निवड केली, परंतु या सरकारने अजून या पालकमंत्र्यांनी अजूनही त्या कामाची निवड केली नाही. म्हणून या संदर्भात शुक्रवारी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं की जर मंगळवारपर्यंत या कामाची मंजुरी झाली नाही तर आम्ही हे ठिय्या आंदोलन करू. म्हणून आज आम्ही जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहोत. जर जोपर्यंत ही यादी मंजूर होणार नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही.
निधी आमच्या.
तर आज आंदोलन तुम्ही केलं, ठिय्या आंदोलन कशासाठी केलं?
सन्माननीय आमच्या गटनेते आहेत गोपाल भाऊ दातकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन ठिय्या आंदोलन सुरू आहे. जनसुविधेच्या ज्या याद्या आहेत त्या यादींना अजूनही मा माननीय सन्माननीय पालकमंत्र्यांनी त्याला स्वाक्षरी करून दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे सर्व जिल्ह्यातले कामं अडकलेले आहेत आणि ग्रामीण भागाचा विकास थांबलेला आहे. प्रत्येकाच्या एरियामध्ये किंवा सर्कलमध्ये, माझ्याही सर्कलमध्ये प्रत्येक गावांमध्ये स्मशानभूमी नाही आहे, त्याला शेड नाही आहे, खूप अडचणी जात आहे, तीर्थक्षेत्राचा विकास थांबलेला आहे. आणि या अशा सर्व मागण्यांसाठी आणि जिल्ह्याच्या विकासासाठी सन्माननीय गोपालभाऊ दातकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि आमचं त्यांना पूर्ण समर्थन आहे आणि त्यासाठी आम्ही इथे कितीही दिवस बसायला तयार आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.